म्हणणं आहे. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या विशेष फेरतपासणीला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. या संदर्भात गेल्या आठवड्यात सलग तीन दिवस सुनावणी झाली होती. ज्या पासष्ट लाख लोकांना मसुदा मतदार यादीत स्थान दिलेलं नाही अशा लोकांची यादी निवडणूक आयोगानं सादर करावी असे निर्देश या सुनावणी दरम्यान न्यायालयानं दिले होते. मतदार यादीत समावेश करण्यासाठी आधार कार्डाला देखील मान्यता दिली जावी असंही न्यायालयानं म्हटलं होतं. दरम्यान या सुनावणीच्या आधी निवडणूक आयोगानं दाखल केलेल्या अहवालात याविषयी स्पष्टीकरण दिलं आहे. मसुदा मतदार यादीत नावं न आलेल्या पासष्ट लाख लोकांची नावं मतदार केंद्र निहाय याद्यांनुसार आयोगाच्या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आल्याचं या अहवालात म्हटलं आहे. मतदाराचा मृत्यू किंवा एकाच नावाची दोन वेळा नोंद किंवा निवासस्थान बदलणं यासारख्या कारणांमुळे मतदारांची नावं मतदार यादीत समाविष्ट केली नसल्याचा उल्लेखही यात केला आहे. यानंतर.